कुख्यात Gund शरद मोहोळ यांचा खून मामाशी असलेल्या वादाचा बदला घेण्यासाठी करण्यात आला, परंतु त्यांचा हा वाद काही दावा पटणारा नाही. त्यामुळे पुणे पोलिसांनी या प्रकरणाची पाळेमुळे शोधून काढण्यासाठी सखोल आणि कसून चौकशी सुरू केली. आणि पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर कुख्यात Gund शरद मोहोळ खून प्रकरण दिसतं तेवढं साधं सोपं नाही. यामध्ये एक मोठा नियोजनबद्ध कट आहे. गुन्हेगारी विश्वातील आरोपी किंवा इतर कोण व्यक्ती यामागे आहे का याचाही तपास केला जात आहे. यामुळेच पोलिसांनी मुळशीतील एका कुख्यात गुन्हेगाराला चौकशीसाठी बोलावलं होतं. पोलीस आयुक्तालयात सहाय्यक आयुक्त सतीश गोवेकर यांच्याकडून त्याची चौकशी केली. त्यानंतर त्याला सोमवारी पुन्हा बोलवले. हा गुन्हेगार सध्या एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे. काही महिन्यांपूर्वी त्याचा आणि शरद मोहोळचा जोरदार वादही झाला होता. दरम्यान खून केल्यानंतर आरोपींनी एका गुंडाच्या नावाने घोषणा दिल्याचं सांगितलं जात आहे. आरोपींनी या घोषणा का दिल्या? खुनाचा तपास भरकटवायचा आहे का किंवा दुसऱ्या एका गुंडाने शरद मोहोळ याला मारण्याची सुपारी दिली या संदर्भात तपास केला जात आहे. या प्रकरणात मारणे टोळीचा सहभाग आहे का? कारण संदीप मोहोळ यांच्या हत्येनंतर शरद मोहोळ यांनी मारणे टोळीतील एकाला मारून बदला घेतला होता. त्यामुळे शरद मोहोळ मारणे टोळीच्या रडारवर होता असं बोललं जात आहे. त्यातूनच मोहोळ याचा गेम झाला का ही शक्यता पुणे पोलीस तपासत आहेत.